महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
राष्ट्रसंत आनंद ऋषी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाथर्डी शहरात आयोजित करण्यात आलेली भव्य शोभायात्रा शहरवासियांच्या नजरेस आनंद देणारी ठरली आहे. शिस्तबद्ध आणि आकर्षक पद्धतीनं पार पडलेल्या या शोभायात्रेमुळे शहरात उत्सवी वातावरण निर्माण झालं होतं. या शोभायात्रेत तिलोक जैन विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पाणी वाचवा, पाणी जपून वापरा या सामाजिक संदेशासह सादर केलेल्या पथनाट्यानं उपस्थितांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. याशिवाय ढोल पथक आणि टिपरी पथकाच्या गजरात आणि ताललयीमध्ये शहरातील रस्ते भारले गेले होते. शोभायात्रेला पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. विविध सामाजिक संस्था, व्यापारी संघटना आणि भाविकांनी या यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत केले. स्वागतासाठी फलक, पुष्पवृष्टी आणि जलपान व्यवस्था याची विशेष तयारी करण्यात आली होती. माजी नगरसेवक रामनाथ बंग, डॉक्टर अभय भंडारी, HDFC बँकेसह अनेक नागरिकांनी सहभागी विद्यार्थ्यांना बिस्किटे, फळे आणि शीतपेयाचं वाटप करून आपला सहभाग नोंदवला. या शोभायात्रेला सकाळी माणिक दौंडी येथून रथाच्या स्वरूपात प्रारंभ करण्यात आला. प्रारंभीच्या कार्यक्रमात संस्थेचे सचिव सतीश गुगळे, खजिनदार सुरेश कुचेरिया, घेवरचंद भंडारी, संपतलाल गांधी, माणिक दौंडीचे सरपंच शायद पठाण, सुनील ओहळ, विष्णुपंत पवार, आलमगीर पठाण तसेच तिलोक विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम माळी आदी उपस्थित होते. दुपारी पाथर्डी शहरातील शनी मंदिरापासून रथ शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेमध्ये शहरातील विविध मान्यवर आणि धर्मगुरूंचा सहभाग लक्षणीय होता. यामध्ये माधव बाबा, मौलाना शाहरुख, सुडके महाराज, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, संस्थेचे उपाध्यक्ष चंपालाल गांधी, माजी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, हिंदुकुमार आवटी, माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार शेळके, विश्वस्त धरमचंद गुगळे, डॉक्टर ललित गुगळे, राजकुमार मुथा, बंडू बोरुडे, चांद मनियार, प्रसाद आव्हाड, रमेश गोरे, कांतीलाल गुगळे, डॉक्टर सचिन गांधी, डॉक्टर अभय भंडारी, चांदमल देसरडा, माजी प्राचार्य GP Dhakane, Ashok Daund, प्राचार्य डॉक्टर शेषराव पवार, अजय भंडारी यांचा समावेश होता. शोभायात्रेमध्ये महाराजांचा रथ, लेझिम, टाळ, बँड आणि टिपरी पथक, कलशधारी महिला आदींच्या सहभागामुळे संपूर्ण शहर भक्तिरसात न्हालं.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.